नमस्कार मंडळी, छोटी मालकीन, कमला, चाहूल अशा मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेला आणि सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारा अक्षर कोठारी हा अभिनेता नुकताच लग्नबंधनात अडकलाय. अक्षरने सारिका कासनीस हिच्याबरोबर नुकतीच लग्नगाठ बांधली. या संदर्भात अक्षरने इंस्टाग्रामवर पत्नी सारिका बरोबरचे फोटो शेअर करत सगळ्यांना धक्का दिला आहे. लग्नाचे फोटो शेअर करत तो म्हणतोय, "then now and always" असं कॅप्शनही त्याने दिलं आहे. यासोबतच "बचपन का प्यार" असं हॅशटॅग सुद्धा त्याने दिलंय. दरम्यान अक्षर कोठारी याचं हे दुसरं लग्न आहे. मानसी नाईक या अभिनेत्रीसोबत त्याने या अगोदर लग्नगाठ बांधली होती. या दोघांचीही ओळख चाहूल 2 या मालिकेच्या सेटवर झाली होती. या मालिकेत त्याने एकत्र काम केलं होतं, पण काही वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. आता बऱ्याच कालावधीनंतर अक्षरने दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. अक्षरची दुसरी पत्नी सारिका कासनीस ही एक सायंटिस्ट आहे. दरम्यान अक्षयच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर बंध रेशमाचे या मालिकेतून अक्षरने मराठी मालिका विश्वात पदार्पण केलं. त्यानंतर छोटी मालकीन, चाहूल 2, स्वाभिमान शोध अस्तित्वाचा आणि आता तो सध्या स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलाने या लोकप्रिय मालिकेत काम करताना दिसतो. तर अक्षर आणि सारिका या दोघांनी पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.